धोम धरणाच्या पाणी बचावासाठी आपण एक संघटना स्थापन केलेली होती. पण या संघटना स्थापन केल्यानंतर आपल्या धोम धरणाचं पाणी हे इतर तालुक्यात जात होतं, म्हणून आपण संघटनेच्या माध्यमातून आपण त्याच्या उठाव करत होतो. आज पाहतो ते उठाव करून आपण उठाव करण्यासाठी एक संघटना स्थापन केली 12-13 वर्षापूर्वी. संघटना स्थापन का केली तर त्यावेळच्या कारकिर्दीत त्यावेळचे लोकप्रतिनिधींनी कधीही त्या पाण्याविषयी आवाज उठवला नसल्यामुळे आपल्याला संघटना स्थापन करून पाण्याविषयी आपल्या हक्क मागण्यासाठी आपण आजपर्यंत लढत होतो. त्यामुळं संघटना आपण त्याच्यासाठी स्थापन केली. पण काय आहे, आज आता इलेक्शन चालू झाल्यामुळे काय राजकीय लोक आज ह्या संघटनेत त्याचा गैरफायदा करून संघटनेची बदनाम करून आज पाण्याचं राजकारण तयार करत आहे. ह्या पाण्याचं राजकारण करण्याचा उद्देश वेगळा. पाणी आज वासना वांगणा पाणी उपसा जलसिंचन आहे, त्या त्या वासना वांगणा 95 साली ती शासनानं मंजूर केलेलं आहे आणि 2001 साली शरद पवारांनी नांदवळ इथं त्याचं भूमिपूजन केलं आणि 2011 साली त्याचं उद्घाटन शरद पवार त्याचं लोकार्पण केलं. म्हणजे शालिनीताई असताना त्याचं म्हणजे भूमिपूजन झालेलं आणि लोकार्पण हे शरद पवार असताना पुन्हा शशिकांत शिंदे असताना झालेलं होतं. पण त्या काळात आज पाणी ती उचलण्याबाबत कोणी तक्रार केली नाही. पण आज जेव्हा ती पाणी आज उचलण्यासाठी चालू आहे, त्या स्कीम फ्लॉप झाली. त्या पाण्याचा फक्त आपण वरनं उचलून पाईपलाईनद्वारे पाणी राहिलेल्या भागाला नीट द्यायचं आहे, कारण ती 4 इंची पाईपनं पाणी भिजत नाही, म्हणून आपण पाणी मोठी पाईपलाईन करून ती पाणी आपल्या हक्काचं उचलायचं ठरलेलं, ते पाणी आरक्षित पाण्यातून आपण हे केलेलं आहे. तर त्याचा एक काही लोक त्याचा प्रोपोगंडा करून आज इलेक्शनमध्ये वातावरण निर्मिती करत आहेत. आज आपल्या तालुक्यातली जवळची गावं आज राहिलेली वंचित आहेत, त्यांना एक 10-15 गावं 20 गावं त्यांना कुठं तर पाणी मिळावं ही अपेक्षा ती माणसं करत आहेत. आज फ्रेशवालमधनं पाणी ते पाजतायत, वावरात त्यांच्या पाणी पोचत नाही, गोरगरिबांना पाणी मिळत नाही. त्यामुळं ती स्कीम नवीन तयार करायची चालली, त्याला त्या पाणी फक्त वरनं घेतलं तर त्याचा विपरीत राजकारण होत आहे. तर ती पाणी राजकीय गढूळ व्हायला लागलेलं आहे. तर त्यातनं आज आमचा उद्देश आहे की ह्यातनं कुणी कुणाला आमच्या मित्रांनी एकामेकाला कुणी काही म्हणू नये, हा आमचा उद्देश आहे की इथून पुढं राजकारण त्याच्याशी संघटनेचा काहीच संबंध नाही. हे राजकीय वातावरण आहे, हे राजकीय वातावरण 10 दिवस राहील, पुन्हा संघटना ही अबाधित राहिली पाहिजे. म्हणून आमचा पाण्यासाठी आम्ही लढत राहणारी माणसं आहे. पाणी आमचं राहिलं पाहिजे ह्यासाठी आम्ही आहेच. पाणी कुठं कमी येण्याचे आमचा उद्देश नाही, फक्त की पाण्यावर आडून राजकारण कोणी करू नये एवढी आमची भूमिका स्पष्ट आहे.
धोम संघर्ष समिती स्थापन झाली. धोम संघर्ष समितीमार्फत आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे आंदोलनं ह्या पाण्यासाठी केली आहेत आणि आजही आपण धोम संघर्ष समितीच्या मार्फतच इथून पुढं पण पाण्यासाठी संघर्ष हा करतच राहणार आहे. धोमची संघर्ष समिती ही आज आम्ही या ठिकाणी जे बसलोय, आमचं जे काय आम्ही मांडतोय त्याच्याशी धोम संघर्ष समितीचा काही संबंध नाही आहे. आम्ही वैयक्तिक ह्या काही गोष्टी ज्या आत्ता घडतायत, राजकारण घडतंय त्या बाबतीत, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर काय झालेलं आहे की काही गोष्टी आपल्या फायद्याच्या कशा आहेत, पाणी आपल्या जे भागात आत्ता जे सगळं येतंय हे आपल्याला माहीत आहे. 7.58 TMC पाणी आपल्याला सिंचनासाठी मिळतं आणि त्या त्या पाण्यात कुठेही आपल्या कमी झालेलं नाही आहे. आता फक्त विषय असे आहेत की काही जे कॅनॉलनं पाणी आत्ता आपलं येतं आहे त्या कॅनॉलच्या पाण्यामधूनच वसना आणि वांगणासाठी आपण पाणी उचललं जातं आपलं. तर आता जी नवीन जी आता पाण्याची जी वर्धनगडच्या पायथ्यापासून जी नवीन योजना चालू होणार आहे, ह्या पाणी ज्यावेळेस तिथनं चालू होईल त्यावेळेस निश्चितपणे आपल्या कॅनॉलवर होणारा जो लोड आहे, जे आपल्या कॅनॉलमधनं पाणी उचलून त्यांना आता द्यावं लागतं, ते निश्चितपणे आपल्या रोटेशनला पण फरक पडणार आहे ना. आपल्याला ते पाणी त्यांना डायरेक्ट जाणार आहे, त्यामुळं आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. त्याच्याबरोबर अजून काय फायदा होणार आहे की ते जे डोंगराच्या कडेने जाणारं पाणी आहे त्याच्यामुळं ज्या सगळ्या ओढ्या वगळी ज्या सगळ्या आहेत त्या सगळ्या प्रवाहित होणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या कॅनॉलवरनं ज्या मोटरी चालू असतात, ज्या उपसा चालू आहेत त्या उपसा पण कमी होणार आहेत आणि आपल्याच कॅनॉलचं प्रवाहात पाणी जास्त वाढणार आहे. हे पण सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. फक्त एवढंच की बाबा त्यांना पाणी नाही मिळालं पाहिजे, आपल्याला मिळालं पाहिजे, असल्या भावना आता ठेवून चांगलं नाही आहे. शेवट धोमचं जे धरण झालं होतं ते धोमचं धरण झालेलं आहे, ते कोरेगाव तालुक्यातल्या सगळ्या लोकांना पाणी मिळालंच पाहिजे. आता फक्त जिहे कठापूरच्या मार्फत हे पाणी मिळतंय हे लक्षात घ्या. जे आता जिहे कठापूरची जी योजना आहे त्या योजनेतच हे पाणी घातलेलं आहे, ती काही वेगळं नाही आहे. म्हणजे भाडळे भागातून जे तळिये बिचुकलेपर्यंत पाणी जाणार आहे किंवा इकडं आपशिंगेपर्यंत पाणी जे जाणार आहे हे जिहे कठापूरच्या योजनेमधूनच जाणार आहे. जे आता आपल्याला वाढीव पाणी तिथं जे दिसतं, जिहे कठापूरला पाणी वाढीव दिसतं, पण हे पाणी वाढीव जे आहे हे पाणी ह्या भागालाच जाणार आहे, जिहे काटापूरमधनंच जाणार आहे. त्यामुळं नकळतपणे आपल्या जो लोड आपल्यावर जो होता तो लोड निश्चितपणे कमी होणार आहे. तर ह्यात राजकारण फक्त राजकारण आता तात्पुरतं राहील, आपल्याला संघर्ष त्यासाठी कायमचं करावा लागतो. कदाचित आपल्याला भविष्यात संघर्ष करावाच लागणार नाही ह्या गोष्टींसाठी. आजपर्यंत फलटण तालुक्यात जे पाणी जात होतं ते आपण अडवण्याचा प्रयत्न केला ना आणि आपण त्यात यशस्वी झालो.
आजपर्यंत आपण तिकडं जाणारं पाणी थांबवू शकत होतो का? कुणी थांबवलं का? मग का संघर्ष समितीची स्थापना झाली? त्यासाठीच झाली ना. आपण आज तिकडचं पाणी बऱ्यापैकी त्यांचं थांबवलं ना. मग हे जे सगळं पाणी होतं, जे वाढीव पाणी असायचं धरणामध्ये, राखीव पाणी असायचं, त्या पाण्यावरच डल्ला मारत होते ना हे सगळेजण आत्तापर्यंत. तेच पाणी आपण आता आपल्यासाठी वापरतोय ना, आपल्यासाठी येतंय ना. आणि आपले रोटेशन काय कमी होणार आहेत, कुठं काय होणार आहे, त्यावेळेला आपला संघर्ष तर चालूच राहणार आहे. आपण काय आपला संघर्ष कमी करणार आहे का त्यासाठी? पण त्यासाठी या ठिकाणी फक्त राजकारण होऊ नये एवढीच आमची या पाठीमागची भावना आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी त्याच्यावर काहीतरी बोललं पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
आज नेमकी पत्रकार परिषद घेण्यामागची स्पष्ट भूमिका काय? हे तुमच्यातच फूट पडली असं तुम्हाला वाटतंय का?
धोम संघर्ष समिती ही कायमस्वरूपी एकत्रितच राहणार आहे. धोम संघर्ष समितीत कधीही फूट पडणार नाही. हे आता काय झालेलं आहे की पक्षीय पातळीवर आमच्या सगळी जी संघर्ष समिती आहे ही पहिल्यापासूनच राजकारण विरहित आहे. आम्ही आमच्या राजकारणाच्या जोडीला ठेवून आम्ही समिती करत आलेलो आहे. आता हेही लागलेलं, त्यामुळे ज्याच्या पक्षी ते राजकीय ज्यांच्या ज्यांच्या विचारधारा आहेत ते ते त्याच्याकडे जाऊन पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे. पण तो प्रचार करत असताना फक्त चुकीच्या पद्धतीनं किंवा असं होऊ नये एवढ्यासाठीच आम्ही आता ही भूमिका मांडतोय आमची.
बाहेर ठेवून आम्ही ही केली, मग त्याच्या मागची भूमिका काय? आता राजकारणाची जोडी कोणी घातली असं तुम्हाला वाटणार नाही?
नाही, असं म्हणता येणार नाही कुणी घातलेत म्हणून, कारण मुळातच सगळेजण राजकीय पक्षाचेच कार्यकर्ते होते. कुठल्या ना कुठल्या तरी विचारधारेशी सगळे जुळलेलेच होते आणि ती विचारधारा बाजूला ठेवून सगळेजण पाण्याच्या संघर्षासाठी येत होते. त्याला कारणच तशी होती की मुळात 2012 सालापासून 2011-12 सालापासून ही जी संघर्ष समिती स्थापन झाली होती ती इथले जे नेतृत्व होतं किंवा इथले जी लोकं होती ती त्याकडे त्या दृष्टीने बघत नव्हती आणि म्हणून ह्या संघटनेची स्थापना झाली होती त्यावेळेस. आणि त्यात सगळेच आहेत, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे त्यामुळं आणि आता त्या विचारधाराप्रमाणे ते त्यांच्या पद्धत आहेत, फक्त त्याचं विपर्याय आहे, चुकीच्या पद्धतीने, एवढंच आमचं मत आहे.
ह्यात कोण बाजी आहे का?
नाही, दमबाजी काय नाही, काही संबंध नाही. दमबाजीचा संबंध, कशाचा संबंध नाही.
आजपर्यंत कधी फूट नव्हती, मग आज
ही फूटच नाही आहे. मी आमचं वैयक्तिक मांडतो, आम्ही ह्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमची भूमिका मांडतोय. आमच्यातलेच काही जण मग त्यांच्या पक्षाची भूमिका मांडत असतील. हे
अद्याप अजून कोणी बोललं नाही, आपल्याकडूनच आपली भूमिका आली म्हणून तुम्हाला विचारलं.
नाही नाही, ही आता कुठंतरी काय झालंय, काही गाववाईज मिटिंगा वगैरे ह्या चालू आहेत असं आम्हाला कळलं आणि काही विचार तिथं मांडले जात आहेत असं पण आम्हाला कळलं. पण त्यामुळं आम्ही आमचे विचार या ठिकाणी मांडले.
कोरेगावच्या हक्काचं खटावला पळवतंय अशी विरोधक करतात, ह्यात काय तथ्य म्हणजे?
कोरेगाव तालुक्याचं पाणी जाता म्हणणार नाही, कारण या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की कोरेगाव तालुक्यात पाणी येतं ते धोम धरणातलं पाणी येतं आणि धोम धरणातनं 0.58 TMC पाणी जिहे कठापूरसाठी आहेच ऑलरेडी. धोम धरणाच्या खाली जे पाणी राहतं, म्हणजे जे पावसाचं पाणी पडतं धोम धरणाच्या खाली कॅचमेंट एरियाच्या बाहेर धोमच्या पाण्याच्या धोम धरणाच्या खालचं जे पाणी असतं, जे पावसाळ्यात तिथं पाऊस पडतो ते जे कॅचमेंटचं पाणी आहे का नाही ते तिथं जातं, ते त्यांना वर नेता येतं. धोममधलं पाणी डायरेक्ट खटाव तालुक्यात जात नाही. त्यांचं तुम्ही त्याची हे बघा, म्हणजे धोममधलं पाणी डायरेक्ट जात नाही.
आजपर्यंत तुम्हीच असं म्हणत आला की टेलपर्यंत पाणी जात नाही कारण वर फुटाफुटीचं राजकारण होत आहे.
कॅनॉल फुटीचा जो चालू आहे का नाही, कॅनॉल फूट का होती 1970 साली साधारणपणे झालेला आणि त्यात कॅनॉलच्या दुरुस्त्या किंवा ह्या गोष्टी राहत ना, मग त्या करा म्हणून आम्ही नाही ना, आमचे संघर्ष तर त्या बाबतीत चालूच आहेत ना. मग कॅनॉल फुटतो ना ते, आता कॅनॉल मागच्या वेळेला फुटला कुठं? कॅनॉल फुटला वाई तालुक्यात. आता जे लाईनिंग करायचं जे ठरलेलं होतं ते लाईनिंग कुठं करायचं? कोरेगाव तालुक्यात करायचं. मग कोरेगाव तालुक्यात लाईनिंग केलं म्हणून का वाई तालुक्यात कॅनॉल फुटणार नाही असं काय नाही ना.
पाणी वापर संस्थेचं व रहिमतपूर भागातल्या माणसांचं म्हणणं आहे की उत्तर भागातून जे तुमच्या हे आहेत वॉल ते बंद केले न मिळाल्यावर टेलपर्यंत पाणी येत नाही, त्यासाठी तुम्ही संघर्ष केला होता.
मग तेच की आता तर वसना वांगणाची जी योजना आहे का नाही, वसना वांगणाच्या योजनेचं पाणी जे कॅनॉलमधून उचललं जातं, बरोबर आहे. जर अचानकच समजा जर एखाद्या वेळेस वसना वांगणाची एखादी स्कीमचं एखाद चालू झाल्या, एक दोन मोटर चालू झाल्या तर निश्चितपणे पाण्याच्या गेजवर परत होत आणि टेलपर्यंत जायला अडचण येत होती. पण आता तोच तर प्रॉब्लेम संपणार आहे ना आपला. आमच्या कॅनॉलमधलं जे पाणी उचलून लिफ्ट तिकडे जाता वसना वांगणाला किंवा वांगणीला जात होतं, ते वांगणे त्या मोटरी तिथल्या बंद होणार आहेत ना. हा प्रश्न राहणार नाहीये ना, बऱ्यापैकी हा प्रश्न संपणार आहे.
आणि यातनं वादावादी होणार.
आत्ताच धूम संघर्ष समितीचे हनुमंतराव जगदाळे, त्याचप्रमाणे विठ्ठल बडगे यांनी जी या संघर्षासंदर्भात जी माहिती दिली, खूप चांगली माहिती दिलेली आहे. ही जी धूम संघर्ष समितीची जी स्थापना झाली 11-12ला झालेली आहे आणि मी त्या संघर्ष समितीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी 2016-17ला मी ते इन्व्हॉल्व झालो.
ते मी का झालं येणार की काम चांगले करते. संघर्ष समितीमुळंच हे पाणी आपल्याला मिळतं असं मला दिसून आलं, म्हणून यात एंट्री टाकलेली आहे. चोरी बिरी काही नाही, काम चांगलं करते. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी भांडणार आहे. आमदाराशी सुद्धा भांडण्याची आमची तयार आहे. आम्हाला जर मिळत नसेल तर शेतकऱ्यासाठी आम्ही आमदारा येणारे आमदार असेल कुणी असो त्याच्या विरुद्ध आम्ही पक्का हा लढा, आमची प्लॅनिंग शेतकऱ्याला पाणी प्लॅन बांधलेला आहे, जे म्हणलेलं आहे हे शेतकऱ्याकरता त्या ठिकाणी बाहेरचे गाव आले त्यांना सुद्धा मिळालं पाहिजे. दोन संघर्ष प्लॅनिंग आहे आणि राजकीय काही लोकांना असं हे पाणी काही ठेवत नसते, हे पाणी त्याच ठिकाणी आम्ही आणखी नवीन टाकणार आहे. वेळामध्ये मला भांडावं सुद्धा आणि आम्ही ती यासाठी निवडणूक जो आणि ते काहीतरी बोलणं हे मला बरं वाटत नाही. विचार त्यांना पटतात, आमदार आम्हाला पटतात, म्हणून आम्ही त्यांच्या मागे. त्या पार्टीचे विचार त्यांना पटत असेल, आमच्या पार्टीचे आम्हाला विचार पटतात, आम्ही म्हणून त्यांच्या पार्टी. विचाराशी बदल नाही, पण आमचा जो संघर्ष आहे तो ह्या संघर्ष आहे की पाणी कुणाला आम्ही जाऊन देणार नाही, हे आमचं फक्त निश्चित आहे. आम्ही भांडणारच. महेश शिंदे आले तरी आम्ही भांडणार. शिंदेच्या पुढे आमचं पाणी बिलकुल आमचं रुपये मिळालंच पाहिजे असं आम्ही ठाम आणि आज वेगळे आहेत, आम्ही एकत्र असतो निश्चित आहे असं माझं एक. धन्यवाद.